नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण शिळ्या पोळ्यापासून एक रेसिपी करणार आहे, तर ती मी तुम्हाला दाखवते. शिळ्या पोळ्या दोन उरलेल्या, तर ह्या दोन पोळ्याचा आपण एक छानपैकी नाश्ता करणार आहे शिळ्या पोळ्याचा. तर ते लहान्यापासून मोठ्यापर्यंत आवडायसारखा असा नाश्ता आहे. तर मी त्याचे साहित्य दाखवते आता. आता त्याच्यासाठी हे एक वाटी बेसन पीठ घेतलं. आपलं रोजचं जे घरात असतं का ते डाळे डाळीचं दळून आणलेलं बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. तर आता एक वाटी अशी कोथिंबीर घेतलेली मी वाटी भरून, हे लाल तिखट घेतलेलं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा घेतलाय, त्याच्यामध्ये लसण आणि जिरे आणि हिरवी मिरची अशी कुटलेली, हळद घेतली, धने पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ. हे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि थोडासा अर्धा चमचा चाट मसाला घेतलाय, हा नाश्ता चटपटीत होण्यासाठी. आता आपण एक टोपलं ठेवलेलं आहे, त्याच्यात हे एक वाटी बेसन पीठ टाकून घेऊ, दोन चमचे तांदळाचं पीठ. वड्या आपण पोळीच्या वड्या करणार आहेत, त्याच्यामुळं कुरकुरीत होत्यात तांदळाचं पीठ टाकल्यानंतर. कोथिंबीर टाकू, अशी बारीक कापून घेतले, धुवून काढली आणि नंतर कापून घेतली. हिरव्या मिरचीचा ठेचा, हे लाल तिखट पण थोडंसं टाकायचं, हळद, धने पावडर, थोडंसं हिंग आणि मिठाचं थोडंसं अंदाजेनुसार, कारण आपण पोळीमध्ये पण मीठ टाकतो ना, त्यानुसार आता हे मी मीठ आपल्याला फक्त पिठापुरतेच टाकायचं, तसं टाकायचं, जास्त टाकलं तर खरट होईल, कारण पोळीमध्ये मीठ असतं. तीळ पण टाकून घेऊ आपण आणि चाट मसाला. आता आपण हे मिक्स करून घेऊ आधी हातानं आणि नंतर पाणी टाकून हे पिठाला भिजून घेऊ. काय पोळ्या उरले की प्रश्न पडतोय, चला कुचकुरा करू, किंवा तुम्ही आम्ही कुचकुरा म्हणतो, तुम्ही काय म्हणता पोळ्याचा काय म्हणते खुटके म्हणतो कोणी, आम्ही कुचकुरा म्हणतो. पण काहीतरी मुलं कुचकुरा खात नाही, तर हे ना तुम्ही अशा सकाळी सकाळी रात्रीच्या पोळ्या राहिल्या ना तर हे अशा वड्या करून डब्याला पण देऊ शकता. आणि मुलं ना हे चटपटीत एकदम वड्यात म्हणून मुलं आवडीनं खाते, शिळ्या पोळ्याचा नाश्ता म्हणणार पण नाही, ताजं ताजं म्हणतील एकदम. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करा. आता आपण कालून घेतलेलं याला आता आपण थोडंसं पाणी टाकून याला पिठाला आपण भिजून घेऊ. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचे. पोळीला लावता येईल का तसं पीठ आपण आळूच्या वड्या वगैरे करतो का त्या पद्धतीनं आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचंय. आळूच्या पानाला नाही का आपण पीठ भिजवतो आणि लावतो त्याप्रमाणे आपल्याला पोळ्याला लावता आलं पाहिजे, असं आपल्याला पीठ भिजून घ्यायचंय. आता आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपलं पीठ भिजून झालेलं आहे. तर आपण आता पोळ्याला हे पीठ लावायला सुरुवात करू. अशी आता दोन पोळ्या घेतल्या होत्या, त्याच्यातली एक पोळी घेतली आहे मी. आता हे पीठ कसं लावायचं ते पण दाखवते. कोथिंबीर खूप सारी टाकायची बरं का, कोथिंबीरीनं भारी वड्या लागत आहेत पोळ्याच्या ह्या. तर कोथिंबीर मी गच्च भरून, वाटी एक होती का ती गच्च भरून टाकली. तर आपण जसं आळूच्या वड्याला पानाला पीठ लावतो त्याप्रमाणे आता हे पूर्ण चपातीला पीठ लावून घ्यायचं. थोडी सुद्धा शिल्लक नाही ठेवायची, म्हणजे अशी उघडी नाही ठेवायची, पूर्ण असं लाव ही चपाती का पूर्ण अशी पिठाने भरून गेली पाहिजे असं लावून घ्यायचं. काहीतरी मुलांना वेगळं सुट्टीच्या दिवशी म्हणा तर ते पण खुश होतेत. आणि शाळेत डब्याला म्हणल्यावर तर आवडीनं मग शाळेत पण जातेत. छोटे छोटे मुलं कधी कधी शाळेत जायला म्हणजे रडत येत वगैरे ना, तर असं वेगवेगळं काहीतरी करून दिलं मुलांना डब्यात तर त्यांनाही खूप छान लाग वाटतं ना. त्याप्रमाणे मग असं वेगवेगळं जे आहे ते मुलांना देत राहायचं. हे पहा, मी भरपूर कोथिंबीर टाकले, थोडेसे वरून अजून तीळ पण टाकते, आतमध्ये पण टाकले, वरतून पण टाकते असे. आता हे असं पूर्ण लावून घेतलंय, थोडी पण आपली चपाती दिसत नाही, आता पूर्ण पीठ लावून घेतलंय. तर आता याची आपण वडी तयार करणार आहे. असं थोडंसं थोडं याला पण लावत चालायचं म्हणजे चिटकतं छान. पूर्ण याचा रोल तयार करणार आहे आपण. हे पहा, असं रोल तयार करून घेतलाय. तर आता हे वरचं हे एक अंग याचं रोलचं, त्याला पण आपल्याला लावून घ्यायचंय सर्व बाजूने खालून वरून. आणि हे थोडंसं आतमध्ये पण अजून छान लावून घ्यायचंय. जे आपली चपाती ना अशी दिसलीच नाही पाहिजे, पूर्ण बेसन पीठ हे मिक्स केलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता खालून पण लावून घेते.
आता आपले दोन्ही पण रोल तयार आहे. आणि हे तयार करताना मी काय केले, बाजूला एका कढईमध्ये रिंग ठेवून पाणी ठेवलेले उकळायला. आता आपण चाळणीमध्ये याला वाफ घेऊन उकडून काढणार आहे. हे पहा, अशी कढई ठेवलेली आणि पाणी टाकून रिंग ठेवली आणि अशी चाळणी घेतली, त्याला चाळणीला तेल लावून घेतलं आणि आता हे रोल आपण याच्यामध्ये ठेवले चाळणीत. तर ही चाळणी आता ह्या उकळत्या पाण्यावर रिंगवर ठेवून देऊ आणि याला झाकण ठेवू. दहा मिनिटासाठी आपण आता उकडू देऊ. आपण आता ताट काढू. आपण दहा मिनिटं म्हटलं पण सात मिनिटातच आपली वडी उकडलेली आहेत. हे अजिबात चिटकत नाही, छान उकडून निघलेले आहेत सात मिनिटामध्ये. आता आपण याला थंड होऊ देऊ. आता वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आपण आता कशा तुम्हाला कसा आकार पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्या. आता मी असे जास्त मोठी नाही आणि जास्त लहान नाही अशा कट करून घ्यायला लागले. हे पहा, अशा कट करून घ्यायच्या. आता हे पूर्ण कट करून घेते, परत मग आपण याला फ्राय करून घेऊ. सर्व वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. पहा, मस्त एकदम मस्त. अशा पण तुम्ही खाल्ल्या ना तर आतपर्यंत सर्व शिजलेली ही वडी उकडून काढल्यामुळं, तर ही अशा पण खाल्ल्या तर खूप छान लागते. पण थोडंसं तेलामध्ये फ्राय केलं ना तर मुलांना खूप आवडते. याच्यात आपण चाट मसाला पण टाकलेला आहे तर छान लागते. आता आपण फ्राय करून घेऊ. आपण एका पॅनमध्ये ना थोडंसं तेल टाकून घेतलेले. आपल्या कॅन्डीतल्या दो पळी असती का तेलाच्या, तर ते दोन पळ्या टाकल्यात. आता ह्या वड्या एक एक करून आपण या तेलामध्ये ठेवून देऊ. तेल गरम करून घेतलंय आणि कमी गॅस केलाय आता. मस्त वडी आपली फ्राय करून झालेली आहे. छान तीळ पण आपल्या याच्यात तळल्या गेलेले, छान कलर पण आलेला आहे आणि एकदम खमंग वडी झालेली आहे. आता आपण काढून घेऊ आणि अशा राहिलेल्या मी अशा प्रकारे करून घेते. अशा प्रकारे शिळ्या चपातीच्या चटपटीत वड्या तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.